नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो धुळेचा, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. बघू शकता तुम्ही जोडे बैल जोड्या, जबरदस्त अशी गर्दी मित्रांनो आज बाजारामध्ये. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला काही गावरान जातीच्या जोड्या पण दाखवणार आहे, काही खिल्लार जातीच्या जोड्या पण दाखवणार आहे आणि काही जे ने नेमाडी जातीच्या जोड्या आहे मित्रांनो त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही जाती आहे एकर जाती का?
एक कर जाती.
बरं, चालू आहे सर कामाला, बैलगाडी वगैरे गाडी वगैरे चालू आहे.
सर्व कामा गाड्या वगैरे चालू.
तर मित्रांनो करदा जोड आहे, गाडी वखरला चालू आहे. काय किंमत सांगता यांची?
यांचे सांगायची एकावन्न हजार, द्यायला फायनल पंचेचाळीस हजार.
सांग, पंचेचाळीस हजार फायनल आहे का? तर मित्रांनो सांगायला एकावन्न हजार रुपये, द्यायला पंचेचाळीस हजार रुपये. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. आपला नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर दहा वीस चौपन्न, बिलाडी समाधान नेरकर.
समाधान नेरकर, बिलाडी. तर मित्रांनो बिलाडीचे व्यापारी आहे, नेहमी बाजारामध्ये दोन तीन जोड्या आणत असतात मित्रांनो बजेट रेंजच्या. जर जोड घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. काय किंमत आहे भाऊ जोडीची?
एक लाख दस हजार.
एक लाख दहा हजार रुपये.
हा.
पूर्ण आहे का दादाला?
हा हा.
हा पूर्ण आहे.
पूर्ण आहे का?
हो हो चालू आहे चालू.
सर्व कामाला चालू आहे, कामाची गॅरंटी राहील पूर्ण?
हो पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे कामाची. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये सांगायला किंमत आहे जोडीची. जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. कुठले आहे भैया?
शिरपूर शिरपूर
शिरपूरचे आहे का? काय नाव तुमचं?
जय.
जईद.
हा.
नंबर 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 सांगा.
जय जय.
Number number mobile number.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस चौपन्न पंचेचाळीस.
हम्म इथं मागितलं का बाजारामध्ये जोडीला?
हो मागितले पंच्याऐंशी हजारची.
कितीपर्यंत मागताय? पंच्याऐंशी हजारचे मागताय का? तर मित्रांनो पंच्याऐंशी हजारला जोड मागू राहिले, एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. ही जोडीची जात कुठली लो?
हे निमाड.
हे नेमाड आहे का?
हो निमाड कोणी
नेमाडी खरगोनी. तर मित्रांनो नेमाड खरगोनी जातीची जोडी जर कोणाला घ्यायची असेल तर पंच्याऐंशी हजारला बाजारामध्ये मागणी लागलेली आहे. काका काय किंमत आहे जोडीची? पासष्ट हजार रुपये का? ही जाती आहे जोड? दाताला कशी आहे?
पुरी आले.
पूर्ण झालेली आहे का दाताला?
तर मित्रांनो जोडीची किंमत पासष्ट हजार रुपये किंमत आहे. बघू शकता जोडीची क्वालिटी वगैरे तुम्ही. तयार जोडी मित्रांनो. कामाची गॅरंटी राहील का आपल्याकडून? फुल गॅरंटी. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. हो दादू, नंबर आहे का पाठ?
हो.
बोल मग.
नव्याण्णव सत्तर एकोणनव्वद पंचावन्न चौदा.
चालेल. कुठले आहे तुम्ही?
आपण.
कापण्याचे आहे का? बरं. काय किंमत आहे भाऊ जोडीची?
जोडीचे पंच्याऐंशी हजार सांगायचे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये का? किती जाते ही जोड?
जोड आता चालू करतात तर
आत्ता चालू करतात करते जोड.
प्युअर गावरान बैल.
तर मित्रांनो गावरान जोड आहे, बघू शकता तुम्ही. अं, करदाते जोड, अं, कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. तयार जोड आहे.
मार्के पैशाचे मालक राहणार.
मार्क्यापाशीचे मालक राहणार आहे का तुम्ही? बरं, इथं काय बाजारामध्ये मागणी लागली का जोडला?
मागताय साठ ला पासष्ट ला.
साठ पासष्टला मागू राहिले का? किती द्यायची आपल्याला?
आपल्याला द्यायची सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत आपल्याला द्यायची.
हा,
तर मित्रांनो इथं साठ पासष्ट पर्यंत जोडीला मागू राहिले. जर त्यांना सत्तर पर्यंत अपेक्षा आहे, जर कोणाला जोड घ्यायची असेल तर त्यांची संपर्क करू शकता. कुठल्या भाऊ आपण धुळ्यातले आहे ना?
धुळ्यातले.
हा, आपला नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट बावन्न अठ्ठ्याऐंशी तीस.
चालेल, बरं. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार. इथले धुळ्यातले जे आहे ते गावरान जोड आहे. काय दोन आणले का आज? सहा बैल आहे का? तिकडचे पण आपले आहे का?
काही नाही, गोचरचे बारीक गोचर लटकता ना.
गोचरचे आहे का? बरोबर. किती जाती जमी शेडे?
हे सहा सात आठ.
हे सहा सात आधी का? तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही. सहा सात आधी जोड आहे.
एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी भेटेल मित्रांनो तुम्हाला. आणि फक्त क्वालिटी नाही भेटणार मित्रांनो, कामाची गॅरंटी पण तुम्हाला भेटेल यांच्याकडं. बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोडी आणता मित्रांनो. सहा सात आधी मित्रांनो. अरे वा, सहा सात आधी. किती आहे किल्ला सांगायला यांची किंमत?
यांची एक्क्याण्णव सांगू राहिले.
एक्क्याण्णव हजार सांगायला आहे का? काही तर बाजारामध्ये मागणी वगैरे लागली का?
मागली बहात्तरला मागू राहिले.
बहात्तर हजारला मागू राहिले का? बरं, काय आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे मग?
त्यांना पंच्याऐंशी सांगितले, बहात्तर आल्यावर कट्टाऊ कमी जास्त.
असं आहे का? तर बरं, आणि जोड किती जाते किल्ला जोड? एक करदातला आहे का? तर मित्रांनो ही जोड करदातला आहे. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. जापी शिरडाण्याचे व्यापारी मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला चार पाच जोड्या पाहायला भेटतील बाजारामध्ये.
हा, तुम्ही जाऊ तुम्ही.
आणि एक जोड पण त्यांचीच आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो तर तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. त्यांच्याकडे तुम्हाला गॅरंटीचे बैल पाहायला भेटतील. यांची किती जमीन शेट सांगायला किंमत?
म्हणजे एक लाख दहा हजार आहे.
एक लाख दहा हजार रुपये सांगायला किंमत आहे.
पण पंच्याऐंशी हजाराला फायनल द्यायचे.
पंच्याऐंशी हजारला फायनल द्यायची. तर मित्रांनो याची एकदा सांगायला किंमत आहे, पंच्याऐंशी हजारला जोड फायनल होणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. मारक्या पैशा उसपड्या स्वतः मालक राहतील. जर एखादा बैल नाही चालला मित्रांनो ते बैल परत घेता, गॅरंटीचे बैल तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला भेटतील. मित्रांनो जे आपण जे काल व्हिडिओ बनवले होते शिरपूर बाजाराचे, जे शिरपूर बाजारात जे व्यापारी आले होते ते तेच बैल घेऊन मित्रांनो इथं आलेले आहे. बघू शकता तुम्ही, त्याच जोड्या आहे मित्रांनो या. ही जोड पण तीच आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर धुळेचा बाजार आता जबरदस्त बा तेच झालेला आहे मित्रांनो. तर नक्की बाजाराला या तुम्ही. आणि जर तुम्हाला जोडी घ्यायचं असेल तर लवकरात लवकर जोड घेण्याचा प्रयत्न करा. जेवढा तुम्ही उशीर कराल मित्रांनो तेवढे जे बाजार आहे, जे बाजार भाव आहे मित्रांनो ते तेच होणार आहे. तर शक्य होईल तेवढं लवकर घ्या, जोडी घेण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण बाजार दाखवलेला आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता आजचा जो बाजार आहे जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो आज. तो काय किंमत आहे जोडीची?
भाऊ साठ हजार, साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये का?
हा,
ही जाती आहे पूर्ण झालेली आहे का?
पूर्ण झाले.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. कुठले आहे भाऊ आपण?
दोंडाच्या.
दोंडाच्याचे घ्या. व्यापारी आपला व्यापारी.
हा, व्यापार. पाच आणले होते, तीन दिले.
तीन एक तीन दिले का?
हा, तीन दिले.
तीन दिले का? पाच आणले होते का?
हा, सनी संदीप कारणे.
काय नाव आहे आपलं? नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर सदुसष्ट एकोणनव्वद बावन्न.
फायनल किती होईल जोड?
ही पन्नासला.
पन्नास पर्यंत आपल्याला देऊन टाकायची का?
हा.
बरं. तर मित्रांनो पन्नास हजाराला फायनल होणार आहे. साठ हजार रुपये सांगायला किंमत आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो. आजचा जो बाजार आहे जबरदस्त असा बाजार भरलेला आहे.
एकच नंबरचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. इकडे जे तुम्हाला जे बैल पाहायला भेटताय मित्रांनो, हे सर्व आपल्या दोंडाईचा बाजाराचे व्यापारी आहे मित्रांनो.
अरे ज्या होती ना ते दिजे साकलीन पैसा वाटला हा हा कसा होता करले दहा हजार दिजे मागला हप्ता दिस पैसा हा.
बघू शकता मित्रांनो बाजार जबरदस्त असा आजचा जो बाजार आहे तो बाजार भरलेला आहे. आणि आता जे बैलांचे जे रेट आहे मित्रांनो, आता रेट पण वाढलेले आहे बैलांचे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.